चंद्रपूर बलात्कार प्रकरणातील आरोपीला स्थानिक नेत्यांनीच पळून जाण्यासाठी मदत केल्याचं पोलिसांच्या तपासात उघड झाल्याचं फडणवीस यांनी सांगितलं आणि या प्रकरणातील आरोपी कोणत्याही पक्षाचा असला तरी त्याच्यावर कठोर कारवाई करणार असल्याचा इशारा फडणवीस यांनी दिलाय. तसंच शाळेतील इतर मुलींवरही अत्याचार झालेला आहे का याचीही चौकशी करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. चंद्रपूरमध्ये कोरपनामध्ये 12 वर्षाच्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर शिक्षकानं बलात्कार केल्याची धक्कादायक बाब उघडकीला आलेली आणि या प्रकरणातील आरोपी हा कॉन्व्हेंट शाळेमध्ये शिक्षक आहे आणि युवक काँग्रेसचा कोरपना शहर अध्यक्ष सुद्धा आहे आणि तो राहुल गांधी विचार मंच अशी काँग्रेसची संघटना चालवत असल्याची माहिती समोर येते.
पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत असं लक्षात येत आहे की स्थानिक काही नेत्यांनी त्याला पळून जाण्यात मदत केलेली आहे. तथापि अशा प्रकारच्या घटनांमध्ये काही पक्ष वगैरे मी बघत नाही, त्याच्यामध्ये आरोपी हा आरोपी असतो, त्यामुळे अशा आरोपीवर कट्टर कारवाई, कडक कारवाई केली जाईल आणि त्याला मदत करणाऱ्यांवरही कारवाई केली जाईल.
Zee 24 Taas.